सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका ज्या काही फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पेपर झाले होते त्यामध्ये जे तांत्रिक होतं भाग पोषण अभियान, त्यातीलच केवळ प्रश्न आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. हे प्रश्नपत्रिका क्रमांक तेरामधील प्रश्न आहेत, एकूण चौदा होते. आता पुढची व्हिडिओ देखील उद्या तुम्हाला उपलब्ध होईल. मग बघा, महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो बघा, अंगणवाडी केंद्रातील सामाजिक लेखा परीक्षणाचा मुख्य उद्देश काय असतो? याचं उत्तर काय? सेवा वितरणाचे निरीक्षण करणे आणि सुधारणे, रोजगाराच्या संधी वाढवणे, बालसंगोपनातील परदेशी गुंतवणुकीचे मूल्यांकन करणे, आर्थिक अंदाजपत्रकाचे व्यवस्थापन करणे. मुद्दा काय आहे इथं, तुम्हाला जास्त अभ्यास असो अथवा नसो, परंतु एवढं तरी समजलं पाहिजे की लेखा परीक्षणचा इंग्रजीमध्ये काय अर्थ होतो, तर ते ऑडिट. ओके, आता एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस अंगणवाडी केंद्रातील सामाजिक लेखापरीक्षण करायचं असेल त्यावेळेस रोजगार निर्मिती करणं ह्या काही उद्देश या ऑडिटचा अजिबात नसतोच. बालसंगोपनातील परदेशी गुंतवणुकीचे मूल्यांकन करणे हे देखील नाही आहे, बरोबर. त्यानंतर आर्थिक अंदाजपत्रकाचे व्यवस्थापन करणे, कुठल्याही जे बजेट आहे, अर्थसंकल्प आहे, त्या बजेटचं व्यवस्थापन करण्याचा लेखापरीक्षणाचा उद्देश नसतो. सेवा वितरणाचे निरीक्षण करणे आणि त्याच्यात सुधारणा करणे हे जे प्रामुख्याने उद्देश आहे ते अंगणवाडी केंद्रातील सामाजिक लेखापरीक्षणाचा जो उद्देश असतो तो हा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, दुसऱ्या क्रमांकाचा जो प्रश्न आहे तो आहे, ग्रामीण भागातील बालके आणि पौगंडावस्थेमधील अवस्थेतील मुलांचे भावनिक स्वास्थ्य उत्तम राखण्यासाठी महाराष्ट्राच्या कोणत्या पारंपरिक कार्यपद्धतीचा वापर केला जातो? ध्यानधारणा आणि योग, गोष्ट सांगणे आणि लोकगीते, मुलींचे लहान वयात लग्न लावून देणे, हे तर एकदम निगेटिव्ह आहे, हा उत्तर असू शकत नाही. कठोर शिस्तीचे पालन, एवढं बी कठोर शिस्तीचं पालन लहान मुलांसोबत केल्यानंतर त्याचे साईड इफेक्ट होत असतात. आता लहान बालके, ग्रामीण भागातील लहान बालके, आता प्रश्न परत एकदा आपण वाचू, प्रश्न व्यवस्थित वाचा. ग्रा ग्रामीण भागातील, आता ध्यानधारणा आणि योगा हा जो आहे एक प्रोफेशनल जो असतो तो का व्यक्ती तुम्हाला शिकू शकतो. ओके, म्हणजे जर विचार केला तर बरोबर, ठीक आहे, ते होऊ शकत नाही, हे देखील उत्तर होऊ शकत नाही. परंतु एक आजी असो, आजोबा असो किंवा लहान मुलांना काय गोष्टी आवडतात, गोष्टी आवडतात, त्यानंतर बडबड गीतं त्यांना आवडतात. हे दोन गोष्टी ज्या आहेत, गोष्टी सांगणं आणि लोकगीते, हे जी दोन बाबी आहेत त्या मुलांचे भावनिक स्वास्थ्य उत्तम राखण्यासाठी योग्य दृष्टीनं आहेत, बरोबर. आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये आजी असो की आजोबा असो, चांदोबाचं गीत आहे, त्यानंतर अगोबाई डगोबाई ही कविता आहे, वाटाणा फुटाणा कविता आहे, अशा कवितेच्या मार्फत विद्यार्थ्यांचं एक इमोशनल अटॅचमेंट क्रिएट होत असतं आणि भावनिकदृष्ट्या ते त्यांचं भावनिकदृष्ट्या जे म्हणतात त्याला प्रबळ, भावनिकदृष्ट्या एक चांगलं त्यांचं मेंटॅलिटी चांगली होते, ही महत्त्वाचा मुद्दा यातून अधोरेखित होतो. पुढचा प्रश्न आहे, तीव्र कुपोषित मुलांसाठी सहा ते बहात्तर महिने प्रथिन सेवनासाठी प्रति लाभार्थी प्रतिदिन पोषण मानके काय आहेत? हा फॅक्च्युअल आहे, यात कुठल्याही प्रकारचं तुम्हाला उत्तर बदल होत नाही, ते तुम्हाला उत्तर अचूकच द्यावं लागतं. तर त्याचं उत्तर आहे वीस ते पंचवीस ग्रॅम. त्यानंतर अंगणवाडी मदतनीसाची प्राथमिक जबाबदारी कोणती आहे? हा प्रश्न आहे, कॉमन सेन्सनं उत्तर तुम्ही देऊ शकता. एक म्हणलेले प्राथमिक जबाबदारी, त्यामध्ये अंगणवाडी सेविकांची देखरेख करणे, अंगणवाडी सेविकांची देखरेख करणे असं नाही. प्राथमिक जबाबदारी म्हणजे आता मदतनीस जे असते, अंगणवाडीमध्ये दोन व्यक्ती असतात, बरोबर, हे अंगणवाडी आहे, त्या अंगणवाडीमध्ये दोघं असतात, अंगणवाडी सेविका असते आणि सेविकेंना मदत करण्यासाठी जी असते ती मदतनीस असते. ओके, मदतनीस. ओके, आता ह्याच्यामध्ये मदतनीस का घेतलेला आहे तर केंद्रात जेवण तयार करणे आणि वाटप तयार करणे ही प्राथमिक जबाब जबाबदारी जी आहे ती मदतनीस यांची आहे. सामुदायिक सर्वेक्षण करणे ही प्राथमिक जबाबदारी मोडत नाही. लसीकरण कार्यक्रम राबवणे ही देखील प्राथमिक जबाबदारीमध्ये येत नाही. त्यानंतर पाचव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट ओचे उद्दिष्ट काय आहे? पोषण सामग्री आणि वितरण वाढवणे, आरोग्य निरोगीपणा आणि प्रतिकारशक्ती वाढवणे. त्यानंतर आहे गर्भवती स्त्रिया आणि स्तनदा मातांना आर्थिक सहाय्य पुरवणे, शहरी भागात नवीन अंगणवाडी केंद्र स्थापन करणे, पाच वर्षाखालील मुलांचे वार्षिक आरोग्य तपासणी करणे. तर मुद्दा इथं आहे, तुम्ही चारही पर्याय वाचल्यानंतर तुम्हाला एक तर ज्यावेळेस प्रश्न येतो त्यावेळेस काही करून कोणतं प्रश्न असू शकत नाही हे तुम्ही निश्चित केलं पाहिजे. पाच वर्षाखालील मुलांचे वार्षिक आरोग्य तपासणी करणे हे याचं जे आहे असं उद्देश नाही. त्यानंतर शहरी भागात नवीन अंगणवाडी केंद्र असा बी याचा उद्देश नाही. गर्भवती स्त्रिया स्तनदा मातांना आर्थिक सहाय्य पुरवणे हे देखील नाही. परंतु ज्यावेळेस तुम्ही प्रश्न वाचता त्यावेळेस पोषण हे नाव आलेलं आहे आणि यावरूनच तुम्ही समजलं पाहिजे की आपलं उत्तर काय असू शकते. एकतर पोषण सामग्री वितरण वाढवणे, आरोग्य निरोगीपणा आणि प्रतिकारशक्ती वाढवणे, अर्थात पोषण देणं हे प्रामुख्यानं या गोष्टीसाठी केलं जातं. जसं कुपोषण दूर करणे ह्याच्यासाठी पोषण अभियान राबवलं जातं. मध्यान्ह आहार योजना देखील एम डी एम जी योजना आहे, मोठ्या वर्गात म्हणजे शाळेमध्ये एक ते पाच, एक ते आठमध्ये जी राबवली जाते, त्याचा देखील उद्देश अप्रत्यक्षरित्या हेच आहे. आणि त्यानंतर पटनोंदणी वाढवणे हा देखील आहे. त्यानंतरचा सहावा प्रश्न आहे एम ओ सी डब्ल्यू अर्थात Ministry of Women and Child Development म्हणजे महिला व बालविकास मंत्रालयाद्वारे राज्ये केंद्रशासित प्रदेशांना जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वामध्ये नमूद केल्याप्रमाणे अंगणवाडी सेविकांना डॅश डॅश आणि अंगणवाडी सहाय्यकासाठी अर्थात मदतनीस डॅश डॅश नियमित कामाच्या मोबदल्यात दरमहा प्रोत्साहन इन्सेंटिव्ह देण्याची तरतूद आहे. तर ती किती रुपये आहे? अंगणवाडी सेविकांना जी आहे ती पाचशे रुपये आहे आणि जे अंगणवाडी मदतनीस असतात किंवा सहाय्यक असतात त्यांना अडीचशे रुपये आहे. ओके, महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट ओ योजनेचे मूल्यमापन डॅश डॅशद्वारे केले जाते. तर त्याचं मूल्यमापन जे आहे ते महिला आणि बालविकास मंत्रालयाद्वारे नामनिर्देशित जे आहे तृतीय पक्ष असतो त्यांच्यामार्फत हे केलं जातं. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठवा आहे, महाराष्ट्रातील बालके आणि किशोरवयीन मुलांच्या कल्याणासाठी खालीलपैकी कोणते मंत्रालय प्रामुख्याने कार्यरत आहे? आता हे विषय महाराष्ट्रातील, केंद्राचं नाही. म्हणजे महाराष्ट्रातील महिला व बालविकास मंत्रालय जे महाराष्ट्रात आहे, विद्यमान महिला व बालविकास मंत्री केव्हाही परीक्षेच्या अगोदर कोण आहेत अंगणवाडीच्या बाबतीत तरी, आणि आरोग्य विभाग असेल तर आरोग्यमंत्री, ज्या ज्या परीक्षा डिपार्टमेंटचा पेपर राहणार आहे त्याच्या अगोदर कोणते मंत्री तुमच्या परीक्षेशी निगडीत असतात डायरेक्ट, ते कोण आहेत ते तुम्ही वाचून किंवा पाठ करून जावे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पोषण वाटिकांचे उद्दिष्ट काय आहे? पोषण वाटिकांचा उद्देश जे आहे अंगणवाडी केंद्रात फुलांच्या बागा विकसित करणे. अर्थात आता फुल पोषण वाटिका अंगणवाडीच्या संदर्भात काय, फुला कशाला नाही, पोषण बागासह आहारातील विविधतेतील अंतर भरून काढणे, बाजरीची लागवड करणे, फळांच्या नवीन जाती विकसित करणे, हे सगळं आहे ना हे कृषी विद्यापीठाचं काम असते. पोषण बागासह आहारातील विविध अंतर भरून काढणे म्हणजे तिथंच तुम पोरांना जो आहार आहे तो योग्य प्रकारे मिळावा याचा उद्देश तो प्रामुख्याने आहे. कोणत्या श्रेणीतील किशोरवयीन मुली सॅग योजनेअंतर्गत लाभासाठी पात्र आहेत? वयोगट कोणता आहे तर चौदा ते अठरा वयोगटातील किशोरवयीन मुली हे या योजनेअंतर्गत पात्र आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळेस तुम्ही वाचत असता सॅग प्रश्न वाचले परंतु नेमकं सॅग याचाच अर्थ तुम्हाला माहीत नसेल तर याला काहीच अर्थ राहणार नाही. स्कीम फॉर ॲडोलसेंट गर्ल्स, आलं लक्षात? सॅग म्हणजे ज्यावेळेस तुम्ही प्रश्न वाचता त्यावेळेस त्या प्रश्नातले असे काही शब्द असतात की त्याचं पूर्ण कन्सेप्ट क्लिअर झाल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ नका, कारण जोपर्यंत तुमचा पाया भक्कम होणार नाही तोपर्यंत तुमची इमारत म्हणजे तुमचं स्कोअर वाढणार नाही, ही गोष्ट एवढंच सत्य आहे. त्यामुळे सॅग योजना काय हे सर्व आपण आपल्या जे मेंटरशिप प्रोग्राम आहे नव्याण्णव रुपयाचा तांत्रिकसह म्हणजे टेस्ट स्वरूपात आपण जास्त देतो, परंतु नोट्स पण तिथं अपलो अपलोड करून दिलेले आहेत. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अंगणवाडी मुख्यसेविका जी नव्याण्णव रुपयाचा कोर्स आहे त्याबद्दल माहिती दिलेली आहे. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा. Thanks for watching this video.